रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझं 7 ते 11 वाजेपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे आणि स्पेशली स्वयंपाकाचा टायमिंग आणि कशाप्रकारे मॅनेजमेंट करते, आपलं क्लिनिंगसुद्धा वट्टा कसा क्लिअर करते स्वयंपाक करता करता, तर ते दाखवणार आहे. तर आज स्पेशल म्हणजे कोथिंबीरची वडी आणि कोथिंबीर आता खूप स्वस्त झाली आहे आणि मार्केटमध्ये पण अगदी 10 रुपयाला गड्डी आणि इतकी फ्रेश आणि सुंदर असा वास मस्त असा. तर येतानाच दोन घेऊन आल्या आई. तर एक कोथिंबीरची वड्या म्हणून आणि एक डेलीसाठी कोथिंबीर जी लागतेच आपल्याला भाज्यांमध्ये, तर त्यासाठी घेतली. तर इथे स्वच्छ मी अशी धुवून घेतली आणि त्यासाठी ठेचा करणार आहे कोथिंबीरच्या वड्यासाठी. तर हिरव्या वाटणामध्येच मी ही वडी करणार आहे, कारण की आरूला खूप आवडते, तिखटामध्ये आवडत नाही. तर मग हिरव्या मिरचीचं वाटण करूनच त्यात मी मसाला करणार आहे आणि तोही खलबत्त्यामध्ये, अजून टेस्ट भारी येण्यासाठी. आणि जेवढं नॅचरली म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने जेवढं करू मिक्सरचा वापर न करता, तर अजून त्या पदार्थाला खूप भारी टेस्ट येते. तर सर्व तयारी करून घेतली आहे जवळच आणि ठेचासुद्धा आता कुठं चेचून झाला आहे. पीठ टाकले आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकणार आहे, कारण की एक क्रंचीपणा छान असा वडीला येण्यासाठी. तर सर्व मटेरियल टाकले, बेसन पीठ, तांदूळ, धना पावडर, मीठ, हळद आणि ठेचा पण टाकलेला आहे आणि किचन किंग मसाला थोडासा टेस्टसाठी. आता हे सर्व एकसारखं जेवढं कोथिंबीरच्या मध्ये पाणी तेवढ्यातच मी हे भिजून घेणार आहे, पाण्याचा थोडासुद्धा वापर करणार नाही. आणि ही कोथिंबीरची वडी अगदी सोपी आहे, तुम्ही तिखट टाकूनसुद्धा करू शकता, पण आमच्याकडे सर्वांना म्हणजे स्पेशली आरूला हिरव्या मिरचीचं वाटण करून कोथिंबीरची वडी आवडते. ती नुसतीच खाते, तिला जेवण कमी आणि वडी जास्त, ही फेवरेट वडी आहे तिची. तर तिच्यासाठी स्पेशल केली, कारण खूप दिवस कोथिंबीर तुम्हाला तर माहिती आहे किती महाग होती, 30 रुपये 40 रुपये गड्डी होती, पण आता अचानक स्वस्त झाली. तर आईनी लगेच घेऊन आल्या आणि त्यांना माहिती आहे की आरूला खूप आवडते म्हणून, तर त्या कोथिंबीरच्या वड्या घेऊन आल्या आणि मी पूर्ण छान असं हे करून सेट करून 4-5 वळकुट्या केल्या. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही, तर आम्ही वळकुटी म्हणतो ह्याला. तर अशी वळकुटी करायची आणि स्टीम करायला ठेवायची. आता मी पातेल्यात ठेवली आहे, तुमच्याकडे जर भांडं असेल तर त्यातसुद्धा ठेवू शकता मस्त. आणि मस्त अशी कुठं असं पातळ असं नाही, एकदम एकसारखी झाल्यात वड्या थापून. तर 15 ते 20 मिनटं खूप झाले या वड्यांना आणि पटकन होतात त्या, अळूवड्यांसारखा वेळ लागत नाही, पटकन शिजल्या जातात ह्या.
तर मी जवळजवळ 20 मिनटं ह्या वड्या ठेवलेल्या आहेत. तर 20 मिनटं होईपर्यंत बाकीचीसुद्धा तयारी करून घेते. मग अशी कुकर लावून झाला आणि आता ही जी भांडी आहेत ती पहिली घासून घेते. कुकर तर लावून झालेलाच आहे, पण तोपर्यंत थंड होईपर्यंत हे बाकीचं आवरून घेते, म्हणजे काम करायला सोपं पडतं. ही टेक्निक नेहमी लक्षात ठेवायची. आजूबाजूचा पसारा क्लिअर करायचा. आता वट्टा क्लिअर झाला तर मी लगेच आमटी करून घेते, कारण की वड्यांसोबत आमटी खूप छान लागते. तर आमटी ही अगदी साध्या पद्धतीनेच आणि मसाल्याची तर इथे आम्हाला पुन्हा म्हणजे घरच्यांना कुणाला आवडतच नाही जास्त मसाले मसाले. तर म्हणजे आपल्या सुके जे मसाले आहेत, आता मी कशा पद्धतीने करते ते सुद्धा पहा. तर लसूण जास्त प्रमाणात टाकते, कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि टॅमॅटो. अगदी सिंपल फोडणीमध्ये, पण लसणीचा तडका मात्र छान बसला पाहिजे त्या फोडणीला आणि सर्व फोडण्या तडका व्यवस्थित बसला पाहिजे. टाकलं टाकलं असं करायचं नाही, मग त्या आमटीला टेस्ट उतरत नाही. आणि टॅमॅटो शेकेपर्यंत चांगला मऊसूत होईपर्यंत लगेच मसालेसुद्धा टाकून घ्यायचे, जेणेकरून लागणार नाही. आणि पण मसाले मात्र छान तेलामध्ये परतून घ्यायचे. आमटी ही सुद्धा छान लागते. डायरेक्ट तिखट टाकून मसाला कोणताही यूज न करता, म्हणजे ज्या वाटण करतो खोबरं हे ते ते न टाकता डायरेक्टली मसाल्याची आमटी. तर अशा प्रकारे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे हे मसाले आणि 1-2 मिनटं तेल सुटले आता मस्त आमटीला फोडणीला आपल्या. आणि त्यात कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीरचा कसही छान. आणि आता कोथिंबीर खरंच खूप भारी भेटली बाजारामध्ये. पाऊस पण पडतो आहे आणि त्याचा रेट पण खूप कमी झाला आहे. शेतकऱ्यांना आता पावसामुळे बऱ्याच गोष्टींना तडजोड करावी लागते, हे तर आहेच. आपल्याला भारी वाटतं पण त्यांना खूप कष्ट करावे लागतात शेतकऱ्यांना. तर इथे वरण टाकलेलं आहे. आधीच मी हळद टाकली होती त्यामुळे इथे हळद स्किप केली. आणि अशी आमटी सणसणीत मस्त आणि मेन म्हणजे लसणीचा फ्लेवर इतका भारी वास येतो ना, जेव्हा लसूण छान तेलात परतायची पण मात्र असं टाकली आणि लगेच दुसरं टाकत लालसर थोडीशी होऊन द्यायची, म्हणजे फोडणीला छान स्मेल येतो आणि आमटीसुद्धा आपली खूप छान लागते. आता ही तिघांचंच ती करते म्हटल्यावर बऱ्यापैकी मीडियम करणार आहे मी, जास्त पातळ नाही. आणि वडीसोबत खायची म्हटल्यावर ती थोडीशी जास्त पातळ करून चालत नाही. तर इथे मी बऱ्यापैकी माझी आमटी झालेली आहे. आणि खूप इकडे पाऊस पडतोय आज, म्हणजे काल आज व्हिडिओ उद्या व्हिडिओ येईल, पण आज इतका पाऊस पडतोय की दुपारीपासून सुरू झाले, अगदी मोठमोठा पाऊस पडतोय.
आणि आता जवळजवळ 7 वाजले तरी हे वातावरण आहे, थोडासा उजेड आहे पहिली गोष्ट, आणि त्यात पाऊस, म्हणजे पोरांच्या शाळेचा टाईम, क्लास सोडायच्या टायमामध्ये हा पावसाने खूप गोंधळ, चिकचिक नको वाटते. मला तर पावसाळा बऱ्यापैकी आवडत नाही, हिवाळा सण खूप आवडतो. तर इकडे आपल्या वड्यासुद्धा झालेत, पण बघितल्या तर छान अशी वाफ आणि स्मेल पण खूप छान येतो आहे. हिरव्या मिरचीचं वाटण टाकून वड्या एक खूप छान लागतात. आता गॅस बंद करते आणि ह्या अशाच ठेवते 15-20 मिनटं. तोपर्यंत बाकीचं बाहेरचं काय देवपूजा आहे ते करत असते मी ह्या टायमाला, बत्तीच्या टायमाला 7-7:15च्या दरम्यान. तर इथं आळूवड्या बऱ्यापैकी झालेत, आमटीलासुद्धा छान उकळी आली आहे. तीही आता गॅस फास्ट करून थोडा वेळ उकळून, आणि आता भांडी मात्र मी घासत नाही या टायमाला, कारण की बत्तीचा टाईम असतो, करकटंसुद्धा मी बाहेर टाकत नाही. आता ती भांडी तशीच पडून देते आणि ज्या एकदम सगळी घासते. तर हे होईपर्यंत इथे मी दूधसुद्धा गरम केलं होतं, ते गरम आहे, ते लगेच लगोलग फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, तर मी बाहेरच ठेवलं आहे ते. त्यामुळे थोडाफार आजूबाजूला भांडी जास्त दिसत असेल वट्ट्यावर, नाही तर जास्त भांडी नसतात. आणि इकडे लगेच भाकरी टाकायला घेतल्या मी. भाकरी अगदी कमी टाकायच्या होत्या, म्हणजे 2च टाकायच्या होत्या. तोपर्यंत वड्या ज्या आहेत अलटून पलटून त्यांची वाफ काढली. जर गरम काढल्या ना तर तुम्हालाही माहिती आहे की नीट कट केल्या जात नाहीत. तर इथे भाकरी शेकवते आणि भाकरी ही बाजरीची करते. शक्यतो बाजरी आणि ज्वारीचीच खातात, आता तांदळाची कोणीही भाकरी खात नाहीत, वजन वाढते, कुणाला डायबिटीज, तर ह्या गोष्टीमुळे तांदळाची भाकरी आम्ही पूर्ण स्किप केली आणि आता बाजरी आणि ज्वारीच खातो. तर इकडे भाकरी बऱ्यापैकी झाल्यात, म्हणजे 2च टाकायच्या होत्या, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही. आणि दुपारच्या 2 चपात्या होत्या परीला आणि मला, त्यामुळं जमून गेलं. आणि एक साईडला मी इकडे वड्या तळत होते. कोथिंबीरच्या वड्या अशा गरम तेल असलं ना की पटकन टाकायच्या आणि सारख्या हलवत राहिलं ना की मस्त अशा खुसखुशीत होतात आणि थोड्याशा खरपूस रंग काढायचा, भारी लागतात. आणि नंतर मग थंड झाल्या जास्त आहे नाही, मग जर नंतर खायच्या असतील तर मग मात्र नरम अशा हे करायच्या. त्यानंतर वड्या विड्या सर्व तळून झाल्या, भांडीसुद्धा घासायला काढली आणि वट्टा साईड कट क्लीन करून घेतला. सुरुवातीला मात्र मी आधी भांडी घासून घेते आणि मग वट्टा पुसून घेते, जेणेकरून मग काय सांडलं हे ते वस्तू इकडच्या तिकडं होतातच, हात जातोच आपला. तर त्याआधी माझी टेक्निक म्हणजे मी माझ्या पद्धतीने करते. सुरुवातीला भांडी घासून घेते आणि मग वट्टा पुसून घेते. आणि अशा प्रकारे माझा हा दिनक्रम असतो किचनमधला. स्वयंपाक हा म्हणजे एकदा लागले स्वयंपाकाला की मग स्वयंपाकच करून घेते आणि मग बाकीचं आवरते. आता इथे बऱ्यापैकी भांडी सर्व घासून झाली, वट्टा क्लीन झाला. आणि हे जे लिक्विड ते तुम्ही पाहत असाल घरच्या घरी, मी प्रत्येक वेळी सांगत असते, आता मी बाहेरचं लिक्विड आणत नाही, आपलं कम्फर्ट लिक्विड हे सर्व मिक्स करते आणि तो स्प्रे करते, मस्त स्मेल येतो. संध्याकाळी हा मारून किचनमध्ये ठेवायचा, मस्त फ्रेश वाटतं, एकदम भारी आपलं टकाटक किचन, जसं काही नवीनच केलं आहे हे केलं, अशा प्रकारे आपलं किचन दिसतं. आणि आता पूर्ण क्लीन झालं आहे आणि आता मी फरशी झाडू हे करून घेणार आहे. नेहमीचंच आहे, म्हणजे किचन वट्टा आवरला की पहिला झाडू आणि मग किचन.
11 वाजायला आले तरी सुद्धा आराध्याचं चालूच आहे खेळ.
तर इकडे हॉलमध्ये बघितलं तर आरूचं चाललंय.
कधी ठेवणार आहे परी?
5 मिनिट.
अजून झालं नाही का? तर अशा प्रकारे आरूचा आता खेळ. सगळं भरून ठेवायचं आहे ते. झालं का? कपडे चेंज करायचे आणि ठेवून द्यायचे सर्व. झालं का?
ठेव ना 2 मिनिटं.
चल तू बोल आज व्हिडिओ. आजचा व्हिडिओ इथेच.
Hi guys.
आजचा व्हिडिओ इथेच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा असं भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. ए तू माझं वाक्य बोल.
काय म्हणते?
तोपर्यंत बाय हे मी कधी बोलायला विसरणार नाही.
का असं म्हणते तू? मी नेहमी बाय म्हणते म्हणून?
येस.
तू वाक्य तयार केलं का? मी म्हणते ना प्रत्येक वेळी की चला पुन्हा भेटूया अशाच प्रकारे, बाय बाय, तर ही म्हणती, काय म्हणते?
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय हे मी कधी बोलायला विसरणार नाही.